तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अखेर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमध्ये या वितरणाविषयीची कशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे व त्याचबरोबर मानधन व भत्त्यासाठी किती निधी हा उपलब्ध झालेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण आपल्या या जी आरमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता मानधन अदा करण्याविषयीचा जी आर हा आहे आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत आणि हा जी आर आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरचा शासन निर्णय येथे तुम्ही पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक दोनमध्ये याविषयीची या निधीविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक येथे देण्यात आलेले आहेत. रकान्यांचे क्रमांक येथे देण्यात आलेले आहेत. त्या क्रमांकामध्ये याविषयीची माहिती आहे. तर त्यामध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये छत्तीस कोटी दोन हजार पाचशे अठरा लक्ष एवढा निधी हा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा, तुम्ही पाहू शकता आयुक्त विकास बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता याकरिता या शासन निर्णयान्वये छत्तीस कोटी दोन हजार पाचशे अठरा लक्ष एवढा निधी हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयामुळे मान्यता देण्यात आलेली आहे. आता यांना प्रोत्साहन भत्ता म्हणजेच अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता व त्याचबरोबर मानधन हे आता मिळणार आहे, कारण त्यासाठी निधी हा वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हा निधी कशा प्रकारे खर्च करण्यात येणार आहे या आदेशान्वये असलेला यापूर्वी वितरित केलेला आणि त्याचबरोबर या तरतुदीनुसार कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या रकान्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर या रकान्यामध्ये एकूण खर्च हा तुम्ही येथे पाहू शकता, हा असणार आहे छत्तीस कोटी पंचवीस लक्ष अशा प्रकारचा हा निधी आहे. तर हा ही आहे एकूण माहिती मानधन व प्रोत्साहन भत्ता वितरित करण्याबाबत अशा प्रकारची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर.